जीवनात आव्हानांना सामोरे जा आणि हरला तर मार्गदर्शन करा हा स्वामी विवेकानंदांचा विचार आचरणात आणा. अनिल पाटील. miraj वृत्त. प्रत्येक युवकाने जीवनातील कोणत्याही क्षेत्रातील धोक्यांना सामोरे गेले पाहिजे. जिंकलात तर नेतृत्व करा पण चुकून हरलात तर मार्गदर्शन करा हे स्वामी विवेकानंदांचे विचार आचरणात आणण्याची गरज असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर रवींद्र फडके यांनी केले. ते श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे कॉलेज miraj येथील श्री स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील होते. बारा जानेवारी ते जानेवारी एकोणीस या सप्ताहात कॉलेजतर्फे विविध स्पर्धांचे उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे प्रा आय खोत यांनी प्रास्ताविक भाषणात सांगितले. स्वतःच्या धर्माचे आचरण करत इतर धर्मांचाही स्वीकार करावा. मशिदीत जाऊन नमाज पढावा, चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करावी, बुद्ध मंदिरात जाऊन बुद्धाला शरण जावे, मंदिरात जाऊन पूजा आरती करावी, अशा पद्धतीचा सार्वजनिक धर्म सर्वांनी स्वीकार करावा हे विवेकानंदांचे स्वप्न miraj येथील ॲड नजीर इनामदार, sangli तील मजहर बारसकर व kupwad येथील निखिल कोळपे यासह असंख्य बांधव साकार करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी माहिती फडके यांनी दिली. याप्रसंगी हे सर्व मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. फडके पुढे म्हणाले की बायबल, कुराण, गीता, गुरुग्रंथसाहेब आदी ईश्वरीय ग्रंथाची पाने आहेत. अजूनही नवीन पाने येणार आहेत. त्या सर्वांना ग्रहण करण्यासाठी आपण सज्ज असले पाहिजे, असे विवेकानंद लिखित सार्वजनिक धर्म या पुस्तकात लिहिले आहे. स्वामी विवेकानंदांच्या मते आजच्या शिक्षणात सुसंस्कृतपणा व नैतिकता याचा अभाव आहे. सजीवांची सेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे, कारण परमेश्वर प्रत्येक सजीवात असतो, याचे आचरण गरजेचे आहे असे विवेकानंद म्हणतात. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ एस बी पाटील व प्राध्यापक सौ एस माळी यांनी केले. आभार सौ एस एम काटकर यांनी मानले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे इन्चार्ज प्रा पी एन पाटील तसेच विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.